नमस्कार भावा बहिणींनो, स्टडी सर्कल यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. भावा बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सुधारणेसह शासनाचा बारा जुलै दोन हजार चोवीसचा नवीन जी आर आला आहे. या जी आरमध्ये काही महत्त्वाचे बदल करण्यात आले आहेत, त्यासंबंधीच आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर सर्वात पहिला बदल म्हणजे फार महत्त्वाचा आहे, ती म्हणजे कुटुंबांची व्याख्या. कुटुंबांची व्याख्या सांगितलेली आहे. या लाडकी बहीण योजनेसाठी पती, पत्नी आणि त्यांचे लग्न न झालेले म्हणजे अविवाहित मुले मुली म्हणजे एक कुटुंब. आता कुटुंबांची व्याख्या याच्या अगोदर कोणत्या जी आरमध्ये या योजनेसाठी सांगितण्यात आलेली नव्हती. दुसरा महत्त्वाचा बदल म्हणजे आता लाईव्ह फोटो काढण्याची काहीही आवश्यकता नाही. ऑफलाईन अर्ज भरण्यासाठी जे फोटो आपण देणार आहोत त्याच अर्जावरील पासपोर्ट फोटोचा फोटो काढून ऑनलाईन अर्ज भरू शकता. फार महत्त्वाचा बदल म्हणावा लागेल, कारण दिवसा सर्व्हर बिझी असते, फॉर्म सबमिट होण्यास बराच वेळ लागतो. त्यामुळे आता कोणत्याही भावा बहिणींना सकाळी पाचच्या दरम्यान ऑनलाईन फॉर्म भरायचा असेल तर प्रत्यक्ष लाभार्थी बहीणच उपस्थित राहिली पाहिजे असं काहीच नाही, त्या बहिणीच्या पासपोर्टवरूनही आता काम होऊन जाईल. तिसरा बदल नवविवाहित म्हणजे नवीन लग्न झालेल्या बहिणींच्या बाबतीत आहे. नवीन लग्न झालेल्या बहिणीचे नाव रेशन कार्डवर लगेच लावणे शक्य होत नाही, त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यास मान्यता देण्यात आली आहे या नवीन जी आरनुसार. चौथा महत्त्वाचा बदल, परराज्यात जन्म झालेल्या म्हणजे उदाहरणार्थ समजून चला की एखादी बहीण तेलंगणातली असेल व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्यास असेल, त्या बहिणीने महाराष्ट्रात राहणाऱ्या व्यक्तीसोबत लग्न केलं असेल तर अशा वेळी त्या बहिणींच्या पतीचे जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र या नवीन जी आरनुसार ग्राह्य धरण्यात येणार आहे. याशिवाय त्या बहिणीच्या पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील ग्राह्य धरण्यास मान्यता देण्यात आली आहे. पाचवा महत्त्वाचा बदल, लाडकी बहीण योजनेसाठी ज्या बहिणी पात्र आहेत आता त्यांना नागरी आणि ग्रामीण भागामध्ये अंगणवाडी सेविका, एन यू एल एमचे समूह संघटक म्हणजेच नॅशनल अर्बन लाईव्हलीहुड्स मिशन ज्याला आपण म्हणतो, सी आर पी मदत कक्ष प्रमुख व सी एम एम म्हणजेच सिटी मिशन मॅनेजर, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात आलेलं आहे. सहावा महत्त्वाचा बदल, केंद्र शासनाने विविध शासकीय योजनांचे लाभ पी एफ एम एस म्हणजेच public financial management system, D B T म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर प्रणालीद्वारे देण्याची प्रक्रिया कार्यान्वित केली आहे. केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजनांमधील उदाहरणार्थ पी एम किसान, पोषण आहार असेल, मनरेगा असेल म्हणजेच Mahatma Gandhi National Rural Employment Guarantee Scheme असेल, P M Svanidhi G S Y म्हणजेच जननी सुरक्षा योजना असेल किंवा P M M V Y म्हणजेच प्रधान मंत्री मातृवंदना योजना व इतर अन्य काही योजना असतील याचे जे लाभार्थी असतील आणि ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अटीशर्तीनुसार पात्र ठरले तर त्यांचा डाटा माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर त्यांचे के वाय सी व आधार ऑथेंटिकेशन यापूर्वीच झालेले असल्याने सदर लाभार्थ्यांना केवळ ऑफलाईन अर्ज भरून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा थेट लाभ देण्यात येणार आहे. मात्र पात्र लाभार्थी बहिणींकडून लाडकी बहीण योजनेचा ऑफलाईन फॉर्मसुद्धा भरून घ्यावा लागणार आहे. सातवा महत्त्वाचा बदल, लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी गाव पातळीवर ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात येणार आहे आणि या समितीमध्ये ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्रामरोजगार सेवक यांचा समावेश राहणार आहे. या ग्रामस्तरीय समितीचे संयोजक, ग्रामसेवक, सदस्य व सचिव अंगणवाडी सेविका असणार आहे. ग्रामस्तरीय समितीचे कार्य काय असणार आहे तर पहा, या समितीला गाव पातळीवर शिबिर आयोजित करावे लागणार आहे आणि या शिबिरामध्ये दोन्ही पद्धतीने म्हणजे ऑनलाईन आणि ऑफलाईन लाभार्थ्या बहिणींची नोंद करून जे ऑफलाईन अर्ज येतील ते ऑफलाईन अर्ज लवकरात लवकर नारी शक्ती या पोर्टलवर भरावा लागणार आहे. या ग्रामस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थी महिलांच्या यादीचे प्रत्येक शनिवारी आणि आवश्यकतेनुसार गाव चावडीवर वाचन करून ही सदर यादी ग्रामपंचायत आणि अंगणवाडी केंद्रांमध्ये सुद्धा प्रसिद्ध करण्यात येणार आहे. यादी प्रसिद्ध केल्यानंतर यादीवर ज्या हरकती किंवा तक्रारी येतील त्यांचे निराकरण या ग्रामस्तरीय समितीला करायचे आहे. मात्र डुप्लिकेटपणा चालणार नाही अशा स्पष्ट सूचना बारा जुलै दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार देण्यात आली आहे. आठवा बदल म्हणजे अ प्लस व अ व ब वर्ग महानगरपालिकांमध्ये वार्डस्तरीय संरचना असल्याने या महानगरपालिका क्षेत्रांकरिता तालुकास्तरीय समितीऐवजी वार्डस्तरीय समिती गठीत करण्यात आली आहे. नववा महत्त्वाचा बदल, तालुका वार्डस्तरीय समितीमार्फत पात्र लाभार्थ्यांची निवड करून लाभार्थ्यांची अंतिम यादी आता प्रसिद्ध केली जाणार आहे आणि जिल्हास्तरीय समितीमार्फत तालुकास्तरीय समितीवर देखरेख आणि संनियंत्रण ठेवण्यात येणार आहे. दहावा बदल, नागरी म्हणजे शहरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, एन यू एल एम यांचे समूह संघटक, सी आर पी मदत कक्ष प्रमुख, सी एम एम ज्याला आपण सिटी मिशन मॅनेजर असं म्हणतो, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र यांना लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण पात्र लाभार्थ्यांचे अर्ज सादर केल्याप्रमाणे आणि सदर ऑनलाईन या पोर्टलवर प्रति यशस्वी पात्र लाभार्थ्यांची नोंद झाल्यावर रुपये पन्नास प्रमाणे या सर्वांना प्रति अर्ज प्रोत्साहन भत्ता देण्यात येणार आहे, पन्नास रुपये. बारा जुलै दोन हजार चोवीसचं हे जे नवीन जी आर आलं आहे याच्यामधलं सर्वात महत्त्वाचं बदल म्हणजे आपण ज्यावेळी डॉक्युमेंट्स अपलोड करत होतो, डॉक्युमेंट पूर्ण अपलोड केल्यानंतर आपल्याला त्या लाभार्थ्या बहिणीचं लाईव्ह फोटो घ्यावं लागत होतं. मात्र आता लाईव्ह फोटो घेण्याची काही आवश्यकता नाही, आपण त्या बहिणीच्या पासपोर्टवरून सुद्धा फोटो काढून अपलोड करू शकता. तर माहिती कशी वाटली नक्कीच कॉमेंट करून सांगा. पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये एखाद्या नवीन विषयासोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.